पारनेर तालुक्यातील सुपा येथे पारनेर व श्रीगोंदा येथील सकल मराठा बांधवांच्या वतीने मराठा मोर्चाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील यांचे जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण करत भव्य स्वागत करण्यात आले. सरदार श्रीमंत साबुसिंग मैदानावर एकशे सत्तर एकरमध्ये भव्य सभा झाली. यावेळी बोलताना जरांगे पाटील म्हणाले, उपोषण करूनही सरकारला फरक पडत नसेल तर आता मरण आले तरी बेहत्तर. आता आरक्षण घेऊनच मागे फिरणार. आता अर्धी लढाई जिंकलोय, थोडी बाकी आहे. उद्या मी असेल नसेल आपली एकी टिकवून ठेवा. एकच मिशन मराठा आरक्षण आदी घोषणांनी सुपा परिसर दुमदुमून गेला होता. यानंतर पदयात्रा शिरूरच्या दिशेने गेली. सुपा, पारनेर, श्रीगोंदा तालुक्यातील अनेक गावांनी आलेल्या मराठा बांधवांसाठी अन्नदान, शुद्ध पाण्याची सुविधा आंदोलकांसाठी उपलब्ध करून दिली. यावेळी बोलताना काय म्हणाले जरांगे पाटील, याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहुयात.
मराठा नाव जर कधी कमजोर वाटलं ना, एकदा भिडून बघा.
I like it.
उघड्यावर पडू देऊ नका. आज दुसरा तिसरा दिवस आहे, त्या पोराला किती त्रास झालाय कोणी सांगायला सुद्धा तयार नाही. सरकार जाणून बुजून आरक्षण देत नाही आणि सरकार कसं देत नाही ते आपण बघू, त्याची काळजीच तुम्ही आता करू नका. फक्त एकजूट कायम ठेवा. सरकार त्याचं काम करताय, आपलं काम आपण करू. परंतु आपण जी रस्त्यानं इथून तिथून एकजूट दाखवली, आता दुसरा एक प्रॉब्लेम असा झालाय की लोकांना जे कळालंय, उदाहरणार्थ सुपा गावाला कळालंय की हे लेकरं आपल्या गावातून चालले आणि आरपारची लढाई करायला चालले, हे शेवटचं आंदोलन आहे. आपल्या सुप्यासह परिसरातले लोकही घरी थांबायला तयार नाही. रोडवरती ज्या रस्त्यावर आम्ही चाललो त्या रस्त्यावर किमान आशीर्वाद द्यायला का होईना, एक पाठिंबा द्यायला हातातले कामं टाकून सगळाचे सगळा मराठा रोडवर यायला लागला. आता उद्या आजच बहुतेक आम्ही पुण्यामध्ये जातो, पुण्यातले सुद्धा सगळे बांधव पुण्या जिल्ह्यातले सज्ज झाले. मतभेद आणि राजकारण बाजूला ठेवून हीच एकजूट कायम ठेवा आणि तुम्ही सुद्धा गावखेडे हिंदून काढा आणि लक्ष मात्र मुंबईकडे राहू द्या. त्या पोरांना काय त्रास होतोय का, त्यांना काय अडचण येते का? आणि रस्त्यातल्या सगळ्या गावकऱ्यांनाही मी आज या सुपानगरीतून मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो, गाव तिथं जेवणाचे आणि पाण्याचे टोल लावा, म्हणजे पोरांचे जेवणाचे हाल होणार नाही. याची काळजी गावागावातले मुंबईपर्यंतचे सगळे लोक घ्या. आणि आपल्या गाड्यातल्या सगळ्या बांधवांना सांगतो, तुम्ही सगळ्यांना आता मुक्कामाच्या ठिकाणी जा, आम्हाला पाठीमागून यायला वेळ होईल, दमाने वाहन सगळेजण चालवा आणि सगळ्यांनी आपले वाहन रांजणगावच्या ठिकाणी जाऊ द्या आणि सगळ्यांनी इथं जेवण करून जा, कोणी इकडचं पुढं जाऊ नका आणि गाडीला रस्ता लवकर द्या, आम्हाला लांबपर्यंत जायचंय. मोकळ्या मनानं मराठे आता एकजूट झाले, शब्द टाकला की ऐकते, त्यामुळे मोकळ्या मनानं रस्ता मोकळा करा. जय शिवराय. अरे हे गाडी धकून द्या ना पुढं, लय अवघड कार्यक्रम झाला. आणि हे कार्यक्रम आंतरवालीत आम्ही आधीच ठरवलं होतं बरं का, बाबा बारा वाजता चालायचं आणि तिथून पुढं आपण आपल्या गाड्यात बसायचं आणि मुक्कामाच्या ठिकाणी जायचं, असं ठरलं होतं. पण झालं काय, झालं ते बी चूक नाही झालं, झालं ते पण चांगलंच झालं. असं झालं, मी आंतरवालीचा शिव ओलांडला. मी या आंतरवालीचा साडेचार महिने आंदोलन चालवलं, कधी शिव ओलांडला नाही. कार्यक्रमासाठी वेगळा आला होता, परंतु कायमचा शिव ओलांडला. आणि गावाच्या लक्षात आलं, हे लेकरू आपल्यातून साडेचार महिने गावात राहिलं आणि आज मुंबईला असं शब्द वापरतंय की आरपारची लढाई करायची. आणि गावाच्या डोळ्यात पाणी आलं, अख्खं गाव भावनिक झालं. आणि त्यामुळं मी पण, माझा पण हुंदका दाटून आला आणि माझ्या डोळ्याला पाणी आलं. गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावात हे कळालं. अर्ध्या घंट्यात गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावात वार्ता वाऱ्यासारखी पसारली आणि दहा ते पंधरा लाख लोक अर्ध्या घंट्यात हवेवरती आले. काही लोकांच्या हातात खुरपे होते, काही लोकांच्या हातात खोरे होते, काही जण पाणी देत होते. मराठ्यांनी जाग्यावर काम सोडलं आणि सगळा मराठा रोडकडे निघाला. मराठ्यांनी पाठबळ काय असतं पुन्हा एकदा दाखवून दिलं. आणि जसा जसा मी पुढे येईल आत्ता सुप्यापर्यंत असं एक बी गाव नाही रस्त्यावरचं, आणि शेजारच्या शेकडो गावं ते पण रस्त्यावर यायला लागले. कारण मी पण काय मायबापावर वाईट नाही करायला लागलो. मी माझं कुटुंब बाजूला या समाजासाठी सारलं आणि समाजाला मायबाप मानलं आणि मुंबईच्या दिशेनं वाटचाल करायला लागलो. माझी तुमच्याकडे दुसरी एक विनंती आहे, मी तुमच्यात असन नसन मला नाही माहिती, परंतु माझा विचार मरू देऊ नका आणि माझी जात आता कधीच फुटू देऊ नका. कारण खूप वर्षानंतर माझी जात एक झाली. खूप लोकांनी पाण्यात देव बुडील होते की मराठे जर एकत्र आले तर हे प्रगती करतील, मराठ्यांना एक नाही होऊ द्यायचं. परंतु माझी जात इतकी एकत्र आली, स्वतःच्या लेकरासाठी कामधंदे सुद्धा मराठे बघायला तयार नाही. वेळेप्रसंगी या आरक्षणासाठी सरकारनं छातीवर गोळ्या जरी घाल-, घातल्या तरी हा मुलगा तुमचा एक इंच मागं हटणार नाही. फक्त माझी जात राजकारणासाठी फुटू देऊ नका, ही जात अशीच एकजूट ठेवा.
आपल्याला आपल्या लेकरांसाठी आरक्षण आता आणायचं. आपली साधी मागणी आहे, चोपन्न लाख नोंदी सापडल्या, चोपन्न लाख नोंदी द्या आणि त्या त्या परिवाराला सगळ्या द्या. बीड जिल्ह्यातलं एक गाव असं आहे की एका नोंदीवरती अडीचशे लोकांना प्रमाणपत्र मिळाले एका नोंदीवर, आणि त्याचं गावच तेवढं, त्याच्या पुऱ्या गावात अडीचशे लोक आहेत. त्याचा परिवार आणि चोपन्न लाख जर प्लस केले तर आजच दोन ते अडीच करोड मराठ्यांना आरक्षण मिळत आहे आजच. आणि आपलं म्हणणं आहे त्याच नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा द्यायचं, गणगोतातील असणारा सगळा सोयरा. आता त्यांनी उलट केलं, सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढायला तयारी केली, पण अगोदर अध्यादेश काढला आणि त्यांनी प्रमाणपत्रच दिले नाही. आता प्रमाणपत्रच जर दिले नाही तर सोयऱ्यापत्र घेईन कुठून, सोयऱ्याला आरक्षण मिळणार कुठून? जर सगळे सोयरे घेतले, चोपन्न लाख प्लस त्याच्या परिवाराला जर दिलं तर महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहणार नाही, एकही. तुमच्याकडे आरक्षण आहे का? खरं सांगा. नाही? पश्चिम महाराष्ट्रात आहे म्हणते ना, थोडं आहे. मग आता मी आहे ना, पुराच घेऊ, एक बी सोडायचं नाही. आता सुट्टी नाही, फक्त तुम्ही मग आठवू नका. त्या सुपा गावातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मी जाहीरपणानं पुन्हा एक आव्हान करतो, आरक्षण असलेला मराठा आणि नसलेला मराठा दोघांनाही आता एकत्र या. जातीची एकजूट दाखवायची हीच वेळ आहे. मुंबईकडे इतक्या ताकदीनं या की या देशानं आणि या जगानं असली एकजूट कधीच बघितली नसेल. इतक्या ताकदीनं सगळ्यांनी मुंबईकडे या. मुंबईमध्ये इतकी धडक मारा आणि इतकी ताकद दाखवा की जगाला सुद्धा या मराठ्यांच्या एकजुटीचा हेवा वाटला पाहिजे. मुंबईतल्या गल्लीत गल्लीत फक्त आणि फक्त मराठाच दिसला पाहिजे. इतक्या ताकदीनं सव्वीस तारखेला मुंबईत या. मराठ्यांची एकजूट झालेली बघून अंगातला रक्त सळसळला पाहिजे. या ताकदीनं मुंबईकडे या. कसली कदर आता करू नका, सगळ्यांनी मुंबईकडे निघा. फक्त शांततेत आंदोलन करायचं. मराठी नुसते मांडी जरी घालून मुंबईत बसले तरी दुसऱ्या दिवशी सकाळीच महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या हातात आरक्षण पडलं म्हणून समजा. फक्त आता पाठीमागं कोणी राहू नका, आणि जे पाठीमागं राहणार आहेत त्यांनी पाठीमागची खिंड लढवा. मुंबईची खिंड आम्ही लढवतो. हे मुंबईला चाललेले लेकरं तुमचेच आहेत, हे आठवणीत असू द्या.
या लेकरांच्या पाठीशी तुम्ही आता सगळे मायबाप म्हणून पाठीमागं राहिलेले बांधवांनी उभे राहा. सरकारने आपण शांततेत आमरण उपोषण करायला चाललं, जर त्रास द्यायचा प्रयत्न केला तर इकडेही शांततेतच करा, पण इतक्या ताकदीनं करा की महाराष्ट्राच्या रस्त्या रस्त्यावर फक्त मराठा आणि मराठाच दिसला पाहिजे. आता मागलं आणि मुंबईच्या दिशेने वाटचाल करायला लागलो. माझी तुमच्याकडे दुसरी एक विनंती आहे, मी तुमच्यात असन नसन मला नाही माहिती, परंतु माझा विचार मरू देऊ नका आणि माझी जात आता कधीच फुटू देऊ नका. कारण.
माझं नाव आहे बाळू नरहरी सुडके. माझ्या मुलाला आताच्या तलाट्याच्या ह्याच्यामध्ये परीक्षेमध्ये एकशे चौऱ्याहत्तर मार्क पडली दोनशे मध्ये, तरी माझ्या पोराचा नंबर लागला नाही. त्याच्यामुळे माझा ही जीव तुळतुळ करतो. मध्ये एक मागे एक अशीच एक परीक्षा दिली, शासन म्हणतो जागा काढल्या जागा काढल्या, अहो जागा काढल्या पण एक तरी मराठ्याचं पोरग नोकरी लागायला लागले, शेतकऱ्याचं काही लागत नाही. आम्ही सगळी आम्ही आमचं गाव सांजा, तालुका जिल्हा धाराशिव इथून आलेलो आहेत. आम्ही जरांगे पाटलांसाठी.
नाही, महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये सगळ्यात जास्त आमदार हे मराठ्याचे असताना मराठा आरक्षणाला विलंब लागतो.
अहो मराठ्याच्या आमदारांनी तर एक मिनिटात राजीनामा देऊन आमच्यासारख्या रस्त्यावर यायला पाहिजे. ते कुठल्याही पक्षाचा असू द्या, ह्या पक्षाचा त्या पक्षाचा म्हणायची आम्हाला काही गरज नाही. फक्त मराठ्याचा आमदार असन, खासदार असन तर त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि मराठी जरांगे पाटलाच्या मागे सगळ्यांनी एक मुठीने उभं राहावं. जातीसाठी माती खावी पण राजकारणासाठी गु खाऊ नये कुणी.
आज या ठिकाणी जरांगे पाटील सुप्यामधून रांजणगावच्या दिशेने मुक्कामी निघत आहेत आणि श्रीगोंदा तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व बांधवांनी या ठिकाणी सुपा या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली. मग त्यामध्ये भात असेल, लापशी असेल, चपाती असेल, भाकरी असेल, चना असेल, पिठलं असेल, ठेचा असेल, वेगवेगळ्या प्रकारची व्यवस्था संपूर्ण श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आम्ही या ठिकाणी केली. आणि करत असताना आपण जर या ठिकाणी बघितलं, मोठ्या उत्साहानं तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेने ह्या ठिकाणी सहभाग नोंदवला आणि येणाऱ्या सर्व बांधवांना एक स्वयंस्फूर्तीने त्यांना त्या ठिकाणी वाढण्याचं काम केलं. आपण जर बघितलं तर प्रत्येक वेळी जरांगे पाटलांना कडून वेळ मागून घेण्याचं काम सरकारने या ठिकाणी केले आणि प्रत्येक वेळी मराठी बांधवांच्या वतीने जरांगे पाटलांनी त्यांना वेळ दिली. पण निराशा सोडून काही मराठा समाजाच्या पदरी काही आलंय असं मला वाटत नाही. कारण ज्या काही सरकार जी मागणी पूर्ण करत आहे ते ऑलरेडी ज्यांचे ज्यांचे दाखले सापडत आहेत त्यांना तर तसंही आरक्षण मिळत आहे. म्हणजे वेगळं सरकारचं काय भूमिका वेगळी ह्याच्यात दिसत नाही आणि म्हणून थोडंसं वेगळ्या पद्धतीची भूमिका शासनाने या ठिकाणी घेतली पाहिजे. आपण जर बघितलं की जरांगे पाटील आता ज्यावेळेस पुण्यात जातील, आमच्या सोलापूरच्या साईडने काही बांधव असतील, कोल्हापूरच्या साईडने काही बांधव असतील, ज्यावेळेस हे सगळे पुण्यामध्ये एकत्र होतील आणि तिथून पुढे मुंबईला जायच्या दिशेने निघतील त्यावेळेस मात्र सरकारची फार नाचक्की या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे ह्या निमित्ताने मी सरकारला विनंती करतो की रुटीनचं काम सोडून वेगळ्या पद्धतीने आणखीन ज्या काही मागण्या आहेत, ज्या विषयाला धरून आहेत, त्या पद्धतीचं नियोजन आपण या ठिकाणी केलं पाहिजे, अशीच मागणी माझी आहे.
आता मनोज जरांगे पाटील हे आज सुपा शहरामध्ये येणार आहेत. ते दुपारी येणार असल्यामुळे आम्ही सर्व स- सकल मराठा समाज, आपला सुपा शहर असेल, पारनेर तालुका असेल, त्याचप्रमाणे श्रीगोंदा तालुका असेल, यांनी या ठिकाणी सात ते आठ लोकांचं जेवणाची तयारी केलेली आहे. आणि या ठिकाणी त्या सर्व सकल मराठा समाजाने, सर्वसामान्य मराठा समाजाने या ठिकाणी सर्व सोय केलेली आहे. या ठिकाणी आजही आपण पाहतोय जवळजवळ एकशे साठ ते एकशे सत्तर एकर क्षेत्रामध्ये जी सोय केलेली आहे, इथं एकदम स्वच्छता ठेवलेली आहे. जे स्वच्छता करणारे आमचे स्वयंसेवक असतील त्यांनी देखील इथं कुठल्या प्रकारची घाण होऊ दिलेली नाही. आणि थोड्याच वेळामध्ये जरांगे पाटील यांचं आगमन होणार आहे, त्यांचे स्वागत आम्ही.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.